फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सुप्रिया सुळे यांनी केले मोठे विधान. अदृश्य शक्तीने राज्यातील दोन पक्ष फोडण्याचे कारस्थान करून महायुती सत्तेत आली आहे. राज्यात महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार प्रचंड वाढला आहे. राज्यातील महिला सुरक्षित राहिल्या नाहीत. यामध्ये परिवर्तन करण्यासाठी महाविकास आघाडीला साथ देण्याचे आवाहन शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केले आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारसभेचे बचत भवनाच्या मैदानावर आयोजन केले होते. यावेळी खासदार सुप्रिया सुळे बोलत होत्या. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब मुळीक, हनुमंतराव देशमुख, रावसाहेब पाटील, चंद्रहार पाटील, विष्णुपंत चव्हाण, अनिता पाटील, जयमाला देशमुख, कविता म्हेत्रे आदी उपस्थित होते. खासदार सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण ते राज्यात वाढलेली महागाई, पक्षफोडीचे राजकारण, भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि आरक्षणावर प्रकाश टाकला. खासदार सुळे म्हणाल्या, लोकसभेला झटका बसल्याने यांना लाडकी बहीण आठवली. बहीण भावाचे नाते पवित्र आहे, पण दुर्दैवाने त्यांनी नात्याची 1500 रुपये किंमत केली आहे. दिले जाणारे 1500 रुपये ते खिशातील देत नाहीत. त्यांच्या अशा घोषणाला भीक घालू नका. आघाडी सत्तेवर आल्यावर महिलांना 3000 रुपये देणारी महालक्ष्मी योजना चालू करू. महिलांना 1500 रुपये देऊन महागाईत मोठी वाढ केली. आमचा शब्द आहे, 5 वर्षात कसलीही महागाई वाढवणार नाही. बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराचा प्रश्न गंभीर बनलाय. राज्याचा हक्कांचा 6 लाख नोकऱ्या गुजरातला पळवल्या. स्वर्गीय RR Patil गृहमंत्री असताना पारदर्शक पोलीस भरती राबवली होती. आत्ताच्या गृहमंत्र्यांचा कारभार बघता तेच बंदूक घेऊन फिरतात, तर आम्ही संविधान घेऊन फिरतो. आम्ही पारदर्शक भरती करणार. मतदारसंघात बंडखोरी केली असली तरीही आटपाडीच्या साखर कारखान्याला मदत केली जाईल. सुप्रिया सुळे म्हणाल्या, महाराष्ट्रात गलिच्छ राजकारण चालू आहे. अदृश्य शक्तीने कारस्थान करून दोन पक्ष फोडले. महागाई आणि बेरोजगारी वाढवली. भाजपाच्या संगतीने मित्रपक्षांनाही तसेच गुण लागलेत. भाजपाचे मोठे नेते कार्यकर्त्याला लाथा मारतात, तर धनंजय महाडिकसारखे फोटो काढण्याची भाषा करतात. हेच यांचे संस्कार आहेत. मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षण प्रश्नावर सर्वात जास्त राष्ट्रवादीने संसदेत आवाजात आवाज उठवला आहे. वैभव पाटील यांनी भाषणात विरोधकांचा खरपूस समाचार घेतला.
विट्यातून खाली येताना उमेदवाराला विचारून यावं लागतं. निवडणुकीच्या तोंडावर गाडी नारळाचं पोतं टाकून कुठे पण फोडत सुटले होते. 10 वर्षात त्यांना आटपाडीचा आणि विट्याच्या पाण्याचा प्रश्न दिसला नाही. यावेळी हनुमंतराव देशमुख, रावसाहेब पाटील यांची भाषणे झाली. स्वागत सूरज पाटील यांनी केले. यावेळी उमेश पाटील, राजकुमार पडळे, जालिंदर कटरे, बळीराम रणदिवे आदी उपस्थित होते.
आणि भ्रष्टाचार जो वाढवून ठेवलाय ना, तो या सरकारचा पाप आहे. हा बदल आपल्याला करायचा आहे, म्हणून आपल्याला परिवर्तन घडवायचं आणि पारदर्शक काम करणारा कर्तृत्ववान असा उमेदवार तुमच्या समोर आम्ही दिला. त्याच्यावर विश्वास ठेवा. तो 5 वर्ष तुम्हाला आमदाराच्या दारात कधी जावं लागणार नाही, आमदार तुमच्या दारात येईल हा शब्द मी तुम्हाला देतो. हा बदल आपल्याला घडवायचा आणि जबाबदारी उद्या प्रचार संपेल, परवा रात्र वैऱ्याची आहे. त्यांच्याकडे जे आणि खोकेवाल्यांचा तर काही विचारूच नको बाबा, ते येतील, येऊ द्या, त्यांना नमस्कार करा, ते देतील, दोन्ही हाताने घ्या. पत्रकारांनो, मी चहाबद्दल बोलते, तुमच्या कुणाच्या मनात प्रत्येकाने आपल्या स्वभावाप्रमाणे विचार करावा.